श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
आज संख व जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामध्ये अनेक झाडं पडलेले आहेत आणि घरांचे पत्रे निकालून पडलेले आहेत. माझी प्रशासकांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने विचार करून लाईट पण ह्या ठिकाणी आता थोडी खंडित आहे आणि जर अशी परिस्थिती बघितली तर उन्हाळ्यामध्ये, थेट उन्हाळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पूर्व भागामध्ये होतोय. पावसाचं स्वागतच आहे, त्याचबरोबर पण नुकसान देखील खूप मोठ्या तीव्रतेमध्ये झालेलं आहे. रस्त्यावरती आसंगी गुड्डापूर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात झाडं वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी पाऊस पडला आणि त्यामध्ये अनेक घरांचे पत्रे पण उडले असतील आणि झाडं देखील पडलेले आहेत. याचा देखील पंचनामा करून प्रशासकाच्या माध्यमातून योग्य ती भरपाई, गेल्या अनेक वर्षाचा भरपाई पंचनामा होतात पण कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी त्या माणसांची भरपाई त्या ठिकाणी केली जात नाही. फक्त कागदावरतीच त्या भरपाई असतात. गेल्या अनेक वेळा आमच्या भागामधल्या अनेक व्यथा बघितल्या, अनेक वेळा त्या ठिकाणची परिस्थिती बघितली तर नुसतं पंचनामे कागदावरती होतात पण अद्यापही त्या माणसांना त्याचा मोबदला भेटलेला दिसत नाही आहे. माझी प्रशासकांना विनंती आहे ह्या सगळ्या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.